नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत मराठी कथा झुंज भाग एकवीस. निघालो पोरीला खांद्यावर नाचवीत. समोरच्या गराड्यावर तीन चार पोरं बसली होती, आमच्या महादूच्या वयाची. निवांत बिड्या फुकत होती. मला बघितलं तशी टरकली, चकाट पळाली. आता काय म्हणायचं ह्या पोरासनी? आताची पोरं लय पुढं गेली. बिड्या काय फुकते ती, सिनेमाला काय जाते ती, तरातरा करते ती नुसत्या. शाळा शिकून तरी काय उपयोग? करायचं ती करणारच पोरं. देवाला जुमानायची नाहीत ती, माणसाला काय ऐकते ती. बाजा भडवा निवांत दारात घोंगडं टाकून झोपला होता. उशाला बायको काहीतरी करत होती. का रं झोपलायस? कोण, संपतराव का? लेका, संपतराव नव्ह, हनुमंतराव हाय मी. अं मालक, या या या. हितवर कशाला व याचं? मी नसतो का आलो घराकडं? काय करायचं बाबा, आता दुनिया तुमची हाय. मुख्यमंत्री झोपडपट्टीत जाया लागला, मग आम्ही तर कोण? हा हा हा. तमाशातल्या राजावानी गडी हसला. माझ्या मोहरं घोंगडं हातरीत म्हणाला, उभं का राहिलाय? बसा बसा, गरिबाचं घोंगडं हाय. मी शांतपणे खाली बसलो. कार्टी आता रडायची थांबली होती. तिला घेण्यासाठी हात पुढे करत बाणा म्हणाला, मी घेऊ का ताईसाहेबासनी? नको बाबा, आणखी भोंगा पसरल. बरं मला सांग, आज काय केलंस दिवसभरात? बैल आणला फिरवून, डोबराला वैरण घातली तोडून, पाणी दावलं. रान इसकाटलंस का? त्या जाळीच्या वावरातलं इसकाटलं. बरं झालं, ते रान म्हणजे काळीज हाय आपलं. हां, पण परमेश्वराला ते बघवत नाही, त्याला कोण काय करणार? नशिबामोहरं कुणाचं काय चालतं होय? का नशिबाचा तिथं काय संबंध? तसंच हाय सगळं. खऱ्याची दुनिया नाही, खोटं जगतंय तालात, राहतंय मानानं, खऱ्याला मातूर तुरुंग. माझ्या ध्यानात नाही आलं तुझं बोलणं. का आलायस घोट मारून? नाही नाही, तुमच्या पाया शिपत नाही. मग काय म्हणतोस तरी काय?
आता सांगू तरी कंच्या तोंडानं? सांग की. उगी मला घुटमळत ठेवू नको. सांग. कुणी शिव्या दिल्या तुला? का आमच्या घरातल्यांचा अपमान केला? नाव सांग नुसतं, चुरा करतो चुरा. न्हाई न्हाई, तसं काय न्हाई. चला की तिकडं वड्यात, सांगतो. आरं पर ही पोरगी कुठं ठेवू? ये पारे, जा गं, ताईसाहेबासनी नेऊन दे बाईसाहेबाजवळ. आणा हिकडं. ने जा. तिला म्हणाव मी गावात गेलोय, लगीच येतो. ओढ्यात बेडकं बोंबलत होती. जीव धरून राहिलेल्या डबक्यात चांभार मासे माजले होते. शेपटं लुटूलुटू हालत होती. शेपटी गळून लवकरच यांची बेडकं होणार असं चिन्ह दिसत होतं. पावसाचं चिन्ह काही दिसत नव्हतं. थोडंफार दिसणारे ढगही केव्हाच पांगले होते. पीकपाणी तर सोडाच, पण गुराढोरांनी कुठं जायाचं पाणी प्यायला? काही समजत नव्हतं. बाजी खाली बसला. रानातली आर कानातली अर्धी बिडी काढली. पेटवली. झुरका मारत म्हणाला, असं हुया नको हुतं. पर काय झालं? काय? लय मनाव न्हाई ना घेणार? न्हाई. आपलं जाळीचं सारं रान पाटाखाली जातंय. कोण म्हणलं? सकाळी सायब आला होता. मोजणी झाली. काय माणसांची झुंबड उठली होती. तू स्वतः बघितलंस? तर? कोतवालच बोलवाय आला होता तुम्हासनी. पर तुम्ही गेला होता कोरेगावला. तुरवाल्या आबानं सांगितलं मला. तू गावात गेला होतास का? होय, अण्णासाहेबाला भेटून आलो. त्यो म्हणला जाळीच्या पाच एकर वावरातनं मधनं पाट जाणार थेट सासुऱ्याला. सर्वी आखणी झाली? पर मी म्हणतो नेमका आमच्याच वावरातनं कसा? शेजारी जनू जाधवाचं रान हाय, मग त्याच्या वावरातनं का नाही? हे बाकी खरं आहे. नीट विचारायला हवं. थोडीशी कडेची जमीन राहील म्हणा. कशाची राहतीया? पाट म्हणजे आपल्या गावठी धरणाचा पाट वाटला व्हय? हातभर रुंदीचा. लेका, ह्यो पाट चांगला सत्तर फूट रुंदीचा असल. शिवाय दोन्ही कडेनं बारा बारा फुटाचं रान.
आई झवली रानाची, काय राहतंय शिल्लक? पत्त्याचं पान फाडल्यावानी वाट लागेल चांगल्या जमिनीची. नुसतं पान न्हवं, ते रान म्हणजे हुकमाचा एक्का हाय एक्का. उद्या बी येणार हाय साहेब. समक्ष चौकशी करा. दुसऱ्याच्या सांगण्याव कशाला इस्वास ठेवायचा? आपलं आपण डोळ्यांनी बघावं. तसंच करतो. मला आकरीत काय वाटतं, बड्या धेंड्यापैकी कुणाचीच एक भाकरीसुद्धी कशी गेली न्हाई? सारी गरीब तेवढी दाढला सापडली. काय सरकारबी शाणं हाय. त्या रात्री कशीतरी चतकोर भाकरी खाल्ली. पोरगी झोपली होती. किरकिरत नव्हती म्हणून बरं. नाहीतर चिडीपोटी मी नक्कीच धोपटली असती. म्हादू हट्टापोटी न जेवताच झोपला होता. रुक्मिणीनं उठवलं त्याला. नीट जेवू घातलं. व्यवस्थित पांघरूण घालून झोपवला. तलाठ्याच्या तलाठ्याला त्याच्या घरी जाऊन भेटलो. त्यानं सारी परिस्थिती सांगितली. वस्तुस्थिती वेगळीच होती. खरं तर धरणाचा पाट गणोबा जाधवाच्या वावरातून जाणार होता. पण त्यानं साहेबाची मूठ दाबली. रुपये हजार चारले आणि पाट नेमका आमच्या वावरातनं घातला. तोही मधून. नेहमीचे गुंड जाधवाच्या पाठीशी होतेच. मी वैतागलो. शिव्या देऊ लागलो. तसा तलाठी म्हणाला, शिव्या देऊन काय होतंय जगताप? रुपये दोन हजार आणा. आपुन पाट तिरका वळवून मोरेच्या वावरातनं नेऊ. का रं? मोरेच्या का म्हणून, जाधवाच्या का न्हाई? आवं, त्यो बी तुमच्यासारखाच प्रतिष्ठित. रोज साहेबाजवळ बसणं उठणं असतंय. जमलं तर बघा, नाहीतर आहे ही स्थिती कायम राहील. हां, आधी सांगितलेलं बरं. दोन हजारासाठी तीस हजाराचं वावर घालवू नका. असं वाटलं उचलावा तलाठी, नेऊन सातारच्या मंगळवार तळ्यावर टाकावा. नाहीतर कमरेला धोंडा बांधून नदीत सोडावा. बघू किती जाधवाची बाजू घेतोय. आईला ह्यांच्या लय चरायला सोकलेती. पैसे खायला बी मर्यादा असती. पैसा खावा की दहा वीस तीस, का सारखीच हजाराची भाषा.
बायका हिंडत्यात्या गावभर परसाद वाटीत आणि हे भडवे हिंडतात पैशानं खिसं भरीत. आता विरोध तरी कुणाकुणाला करायचा? सरकारम्होरं काय चालतंय कुणाचं? पैसे खाऊन खऱ्याचं खोटं करणारी ही दुनिया. आपल्यासारख्या सरळ माणसाचं न्हाई इथं निभाव लागायचा. तांबड्या रंगाच्या चावऱ्या मुंग्यावानी जात. दबा धरून बसणार. जवळ येईल त्यालाच चावणार. मेल्याशिवाय सवय जाणं कठीण. कुठचं आणायचे दोन हजार रुपये? मळ्यात काय झाड लावलंय व्हय पैशाचं? हालिवलं गदागदा की पडल्या नोटा बदाबदा. पोराला इतिहासाचं पुस्तक आणायला पैसा न्हाई आणि हा भडवा दोन हजार मागतोय. कुठनं दात पाडून आणू व्हय एवढं पैसं? बँकेचं कर्ज मिळालं असतं तर दिलंही असतं. त्यात तो फत्यारपूरकर तलाठी झाला. आपल्याकडनं पैसे घेईल आणि करायचं तीच करील. रान बी तिकडं आणि पैसं बी तिकडं. हातात नुसती वाळकी लाकडं. आठ दिवस झाले तरी पायाला आराम लाभला नाही की मला रात्रीची झोप आली नाही. नुसती आतडी कुजवायचा प्रकार. जगूला पुन्हा टपाल लिहिलं. गावातल्या काही जुन्या अनुभवी माणसांशी चर्चा केली. बँकेतही दोन चार हेलपाटे घातले. गावात दोघातिघांना पैशाबद्दल विचारलं. एकटं कर रान कुणी दोन हजारपर्यंत घाणवट घेतंय का बघितलं. जो तो आड पडणार. व्यवहार कोण जमू देतोय? चिंचेवरच्या झुटिंगावानी. पायात पाय घालायचं एवढं खरं. मिळालेलं कर्ज जगूच्या सहीअभावी अडलं. मी मस्त समजून सांगितलं, पण सायब कुठला ऐकायला. कर्ज प्रकरण तिघात केल्यानं त्याची सही आवश्यक होती. बँकेनं जगूचा पत्ता घेतला. त्याला पाकिटात एक फॉर्म पाठवला. आठवड्यात सही आली. दहा हजारांचं कर्ज. वर्षाला पंधराशे रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे पंधरा हप्त्यात एक रक्कम फेडायची. तसं फारसं अवघड नव्हतं आणि आता जगू कमावता झाल्याने तशी अडचणही नव्हती. साडेसात हजारांची थप्पी. मी जेव्हा आलो तेव्हा रुक्मिणी बघत राहिली. संपत्तीकडे लक्ष्मीने पाहावं तसं.
म्हादूला इतिहासाचं पुस्तक आणलं. साऱ्यांना रेडिओचे राहिलेले दोनशे रुपये भागवले. पोरांना भेळ, बत्ताशे आणि माझ्यासाठी एक रमची बाटली आणली. साली, आपण तरी कधी मजा मारायची? माणसांचं काय, आत्ता हाय आणि मग न्हाय. इथं कोण चिरंतनाचा ताम्रपट घेऊन आलाय? सारे रोगग्रस्त. चांगला चारशे रुपयांचा बाजार आणला होता. भाजीपाल्यापासून कापडापर्यंत. बऱ्याच दिवसातून आज घरात जत्रा असल्यासारखं वाटत होतं. माझी पोरगी बाळी हसत होती. लाळ गाळत बघत होती. लाल रंगाच्या पातळात रुक्मिणी उठून दिसत होती. बऱ्याच दिवसातून घरात मटण शिजत होतं. नुसता घमघमाट सुटला होता. अर्धा नारळ रुक्मिणीनं मटणासाठी किसला होता. नुसत्या वासानंच पोट भरत होतं. जगूचं पत्र आलं. घरात आनंद पसरला. त्यानं लिहिलं होतं, काय होईल ते होवो, पण किर्लोस्करचंच इंजिन घ्या. बँकेचा वार्षिक हप्ता मी एकटा भागवीन. तुम्ही नुसतं बागायत फुलवा. गावात एक नंबरची शेती आपली असली पाहिजे. मी दिवाळीच्या टिपणाला रजेवर यीन. यंदा दिवाळी झाक झाली पाहिजेल. फटाकडे आणतोच मी. म्हादूला म्हणाव अभ्यास कर. तुला बी कापडं आणतो. वैनीला सांगणे पोटभर खात जा. नवा बैल लवकर घ्या. मी यायच्या आत इंजिन आलं पाहिजे. तुम्ही सुखी तर मी सुखी. वा! जगूच्या पत्रानं उत्साह दुणावला. घर कसं नांदत्या गोकुळासारखं वाटायला लागलं. मनीबॅग घेतली. गाठला तडक सातारा. चांगली तीस चाळीस इंजनं बघितली. किर्लोस्करचं देखणं मॉडेल आवडलं. रुपये सहा हजार भरले. सेक्शन पाईपसकट. सारं त्यानंच निभावलं. वरची पाईप तेवढी माझी घेतली. दहा बारा किल्पा पण घेतल्या. राहिलेलं हजार बाराशे रुपये नाचवीत निघालो घराकडं. येता येता पाराजवळ थांबलो. थेट देवळात गेलो. देवाच्या पाया पडलो. बॅगेतला पेढा देवाच्या पायरीवर ठेवला. घंटा वाजवली. पुन्हा छातीशी हात जोडीत निघालो. पुजारी बघत राहिला. काही बोलणार तोपर्यंत मी बाहेर आलो. थेट पोवळीवर आलो. मिनिटभर थांबलो. पायऱ्या उतरतो तो पुढे सरपंच.
नमस्कार हणमंतराव. राम राम. काय काम काढलं? इंजिन आणाय गेलो होतो सातारला. काय म्हणताय काय? कुठल्या कंपनीचं बघितलं? बघितलं नव्हं, घेतलं. येईल उद्या संध्याकाळ पातूर. किती हजाराला? दहा हजार. दिलं ठोकून खोटंच. महाग पडलं. मग? इंजान काय हाय, सगळी बॉडी पोलादाची, पिस्टन जर्मनीचा, आतली मशनरी डेन्मार्कची. वाह! मग चांगलंच दिसतंय. दिसतंय नव्हं, असतंय. उद्या कळलंच की. खराय, चांगल्याला कोण वाईट म्हणेल. मनाला म्हणलं, तुझ्या आईला लावतो कोल्हा, आता चांगलं हाय म्हणतोयस व्हय? मागं जत्रच्या टायमाला लाईट द्यायला तयार नव्हता, घरची लाईट असल्यावानी. जग जिंकल्यासारख्या सिकंदरासारखा ताट मानेनं घराकडं निघालो. सरपंचाला बातमी पोचली म्हटल्यावर आता ती आपण घरी जाईस्तोवर गावभर होणार. आता नाही कुणाला सांगितलं तरी चालतंय. आज टगे झोपणार नाहीत. प्रत्येकाला अंथरुणातला विंचू दिसणार. मी मात्र निवांत झोपलो. रात्रभर माझ्या कानात इंजिन फरफरत होतं. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.